तुम्ही त्यांच्यापैकी एक आहात का की लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तो पुन्हा पुन्हा रिपीट होतोय, कितीही प्रयत्न केला तरी तो प्रॉब्लेम काही जात नाही किंवा तो प्रॉब्लेम गेला तर पुन्हा काहीतरी दुसरा प्रॉब्लेम हजरच असतो. असा तुमचा अनुभव असेल आणि या प्रॉब्लेमच्या चेनमधून तुम्हाला बाहेर यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हे प्रॉब्लेम्स जीवनामध्ये का येतात आणि त्याचं रूट कॉज कुठे असतं, ते कसं दूर करायचं, या प्रॉब्लेम्समधून कसं बाहेर यायचं, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी मी या प्रॉब्लेम्समधून कसं बाहेर यायचं याच्या काही स्टेप्स सांगणार आहे आणि त्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही या तुमच्या प्रॉब्लेम्समधून नक्की बाहेर येऊ शकता. नमस्कार, मी Smita Nirale, happiness lifestyle coach. आपल्यापैकी काही जणांना काही ना काही प्रॉब्लेम्स पुन्हा पुन्हा सतावत असतात. काही जणांना health problems असतात. आरोग्याच्या एवढ्या तक्रारी असतात की त्यातून बाहेर पडता येत नाही. कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा एक ना एक काहीतरी चालूच असतं. काही जणांना फायनान्शियल स्ट्रगल असतो, money स्ट्रगल असतो आणि त्यातून बाहेर पडणं मुश्किल होतं. काही जणांना relationship स्ट्रगल असतो. रिलेशनशिप्स बिघडतच राहतात, ते इम्प्रूव्ह होत नाहीत. एकाशी रिलेशन खराब, दुसऱ्याशी खराब आणि हे रिपीट होत राहतं. आणि हे असं का होतं याचं कारण समजत नाही. प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या मागे सगळेजण लागत असतात आणि एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो पण पुन्हा दुसरा येऊन हजर राहतो. अशी कंडिशन असते की येरे माझ्या मागल्या, पुन्हा आपलं तेच चालू राहतं. पण ही चेन कुठेतरी ब्रेक झाली पाहिजे, नाहीतर हेच पुन्हा पुन्हा रिपीट राह होत राहिलं तर मग प्रॉब्लेम्स काही संपणारच नाहीत आणि मग एक चांगलं जीवन जगायचं राहूनच जाईल. हे असं होऊ नये, ही प्रॉब्लेमची चेन कुठेतरी थांबावी याच्यासाठी काय करता येईल हे आता आपण बघूया. या प्रॉब्लेम्समधनं कसं बाहेर यायचं हे समजून घेण्यासाठी मी तुम्हाला अनिताची स्टोरी सांगणार आहे. अनिता ही एक साधारण चाळीस पंचेचाळीस वर्षाची बाई, होममेकर आणि तिची फॅमिली, दोन मुलं, हजबंड, सासू सासरे. लहानपणापासून अनिताने स्ट्रगल पाहिला होता. अगदी शाळेत असल्यापासून अभ्यासासाठी तिने खूप स्ट्रगल केला होता. तिला अभ्यास काही फारसा जमला नाही, अभ्यासात काही गती नव्हती आणि त्याच्यामुळे तिच्या मनामध्ये कुठेतरी असं एक क्रिएट झालं फिलिंग की I am not good enough, मला अभ्यास जमत नाही, बाकीच्यांना जमतो, माझ्या भावंडांना जमतो. आणि याच्यामुळे एक न्यूनगंड तिच्या मनामध्ये निर्माण झाला. तिला फारसा अभ्यास जमत नव्हता, तिच्या भावंडांना जमायचा, त्यामुळे तिच्या आईवडिलांना सुद्धा असं वाटायचं की हिला अभ्यास जमत नाही आणि ते तिला तसं बोलून दाखवायचे आणि त्याच्यामुळे तिला आणखीच वाईट वाटायचं.
एकटेपणा जाणवायचा. तिला असं वाटायचं की मी या माझ्या भावंडांपेक्षा कुठेतरी कमी आहे आणि माझ्या आईवडिलांचं माझ्यावर प्रेम नाही आहे, ते मला निग्लेक्ट करतायत, मला एक वेगळ्या प्रकारची वागणूक देतात. भावंडांना चांगली वागणूक देतात पण मला तशी वागणूक मिळत नाही. हे तिच्या मनामध्ये बिंबलं आणि हळूहळू हळू ती मोठी झाली. तिचा हा स्ट्रगल चालूच होता. लग्नाचं वय झालं, तिचं लग्न जमण्यासाठी पुन्हा स्ट्रगल होता. तिचं लग्न काही लवकर जमत नव्हतं आणि पुन्हा त्या एजमध्ये तिच्या लाईफमध्ये स्ट्रगल आला आणि पुन्हा हेच सगळे फिलिंग्स तिच्या मनामध्ये यायला लागले की मी कुठेतरी कमी आहे, I am not good enough, मला सगळ्या गोष्टींसाठी स्ट्रगल करावा लागतो. चार चौघांना जे नॉर्मली मिळतं, इझिली मिळतं, ते मला काही मिळत नाही. नंतर तिचं लग्न झालं, मुलं झाली. लग्न झाल्यावर पुन्हा सासू सासऱ्यांच्या relationship मध्ये स्ट्रगल. तिचं तिच्या लहानपणी जे तिच्या मनावर बिंबलं होतं की मला चांगली वागणूक मिळत नाही, बाकीच्यांसारखी वागणूक मला मिळत नाही, पुन्हा ते इथे तिला अनुभवायला यायला लागलं. तिचे सासू सासरे तिच्याशी नीट वागत नव्हते आणि पुढे मुलंसुद्धा तिचं ऐकेनासे झाले. मुलं तिची ऐकत नव्हती आणि त्याच्यामुळे घरामध्ये एक टेन्शन क्रिएट झालं. हजबंड वाईफ रिलेशनमध्ये सुद्धा एक टेन्शन क्रिएट झालं, कारण तिला पुन्हा फायनान्शियल स्ट्रगलसुद्धा व्हायला लागला आणि तिच्या जीवनातला हा स्ट्रगल प्रत्येक एरियामध्ये तिला जाणवायला लागला. स्ट्रगल्स काही संपत नव्हते, कारणं वेगळी वेगळी होती पण स्ट्रगल तोच होता. हे असं का तिच्या लाईफमध्ये पुन्हा पुन्हा रिपीट होत होतं आणि याच्यातून बाहेर कसं पडायचं हे तिला काही समजत नव्हतं. या सगळ्या स्ट्रगलमुळे ती अगदी हेल्पलेस फील करत होती. आता काय करावं तेच तिला समजत नव्हतं. पण तिची एक इच्छा होती की यातून बाहेर पडावं, काहीतरी मार्ग मिळावा आणि तिने शोधायला सुरुवात केली यातून कसं बाहेर पडता येईल. तुम्हाला ही अनिताची स्टोरी ओळखीची वाटते का? तुम्हालाही असे काही लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत का की जे रिपीट होत आहेत, पुन्हा पुन्हा रिपीट होत आहेत? जेव्हा अनिताच्या लाईफमध्ये असं घडत होतं तेव्हा तिला प्रश्न पडायचा की हे सगळं माझ्याच लाईफमध्ये का घडतंय, वाय मी, मीच का बरं, मी असं काय पाप केलंय म्हणा, काय माझ्या हातून असं चुकलंय की ही शिक्षा मला मिळते. पण ॲक्च्युली ही शिक्षा नसते, ह्याच्या मागे एक कारण असतं आणि ते काय कारण असतं हे आता मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि तुम्ही पण या कारणाशी, या गोष्टीशी रिलेट करू शकता का बघा. आपल्या लाईफमधल्या इव्हेंट्स आणि आपलं माइंड याच्यावर आज खूप रिसर्च होतोय. सायन्सने हे प्रूव्ह केलेलं आहे आज की आपलं जे लाईफ असतं हे मिरर असतं, आरसा असतं आपल्या माइंडचं.
आपल्या माइंडमध्ये ज्या काही गोष्टी असतात, जे काही आपण विचार करतो, जे काही आपण फील करतो, हेच आपल्या लाईफमध्ये रिफ्लेक्ट होत असतं. मिररसारखं. मिररमध्ये जसं आपलं रिफ्लेक्शन दिसतं, आपली आपण जसे आहोत तसेच आपण दिसत असतो, तसंच आपल्या लाईफमध्ये आपल्या माइंडमध्ये जे काही चाललेलं आहे, जे काही विचार आपण करत असतो, हे रिफ्लेक्ट होत असतात. आता अनिताचंच आपण बघूया. अनिताच्या लहानपणी तिने स्ट्रगल फील केला, अभ्यासाचा स्ट्रगल, पुन्हा आईवडील तिच्याशी जे वागायचे तो स्ट्रगल, पुढे लग्नाच्या वेळेला स्ट्रगल, हे वेगळे वेगळे स्ट्रगल्स तिने लाईफमध्ये जे अनुभवले, याच्यामुळे तिच्या मनामध्ये एक गोष्ट पक्की झाली की मला जीवनामध्ये खूप स्ट्रगल करावा लागतो, मला कुठलीच गोष्ट बाकीच्यांसारखी इझिली मिळत नाही, मी कुठेतरी कमी आहे, मी माझ्यातच काहीतरी कमतरता आहे. आणि या सगळ्या फिलिंग्सनी, या सगळ्या विचारांनी ती मोठी झाली. आणि जशी जशी मोठी झाली तसे हेच विचार, हेच फिलिंग्स तिच्या लाईफमध्ये रिफ्लेक्ट झाले. लग्नानंतर सुद्धा सेम फिलिंग्स होते, relationship मध्ये सेम फिलिंग्स होते आणि फायनान्शियल लाईफमध्ये सुद्धा सेम फिलिंग्स होते. आणि या सगळ्याचा परिणाम तिच्या आरोग्यावर सुद्धा व्हायला लागला. ती खूप ओव्हर थिंकिंग करायला लागली आणि कुठेतरी तिची इम्युनिटी कमी झाली. ती शारीरिकदृष्ट्या वीक होत चालली, स्टॅमिना नाही, तेवढी स्ट्रेंथ नाही, जीवन जगण्यासाठी सुद्धा स्ट्रगल करावा लागत होता. आणि हे सगळं काय होतं, तिच्या मनाचं प्रतिबिंब होतं. तिच्या मनात जे होतं, तिच्या डोक्यामध्ये किंवा तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जे ती विचार करत होती, जे ती फील करत होती, जे तिचे लहानपणापासूनचे अनुभव होते, हेच पुन्हा ॲडल्टहूडमध्ये म्हणजेच मोठं झाल्यावर ती एक्सपिरियन्स करत होती, तेच तिच्या जीवनामध्ये रिफ्लेक्ट होत होतं. आणि हेच असतं आपल्या प्रॉब्लेम्सचं रूट कॉज. तुमच्या लाईफमध्ये समजा आज काही प्रॉब्लेम्स तुम्ही फेस करत असाल तर तुम्ही या गोष्टीशी रिलेट करू शकता का की सिमिलर फिलिंग्स तुम्हाला लहानपणीसुद्धा कधीतरी आले आहेत? मे बी एवढ्या इंटेन्सिटीचे नसतील, पण सिमिलर तुम्ही आधीसुद्धा फील केलाय. हे आजचंच फिलिंग नाही आहे. सो हे असं आपलं लाईफ असतं, आपल्या माइंडचं रिफ्लेक्शन असतं. मग यातून बाहेर येण्यासाठी अनिताने काय केलं? अनिताने जे केलं ते तुम्ही सुद्धा करू शकता आणि तुमच्या या प्रॉब्लेम्सच्या चेनमधून बाहेर येऊ शकता. रिपीटेडली जे प्रॉब्लेम्स तुमच्या लाईफमध्ये घडत आहेत हे रिपिटेशन तुम्ही ब्रेक करू शकता. आणि याच्यातली पहिली स्टेप जी अनिताने केली ती म्हणजे ती अवेअर झाली. अवेअरनेस ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खूप पॉवरफुल आहे. आधी आपल्याला अवेअर तर व्हायला पाहिजे की आपल्या लाईफमध्ये काय रिपीट होत आहे, जे काही प्रॉब्लेम्स रिपीट होत आहेत ह्याचा आपल्याला अवेअरनेस असला पाहिजे, मग त्याच्यावर आपण काहीतरी करू शकतो, राईट?
सो अनिताने जी पहिली गोष्ट केली की तिला हा अवेअरनेस झाला की माझ्या लाईफमध्ये हे प्रॉब्लेम्स पुन्हा पुन्हा रिपीट होत आहेत आणि हे मला कुठेतरी थांबवायचं आहे, ही चेन मला कुठेतरी ब्रेक करायची आहे. आणि याच्यामध्ये दुसरी स्टेप तिने जी केली ती म्हणजे तिने तिच्या लहानपणी जे काही तिला अनुभव आले आईवडिलांकडून, भावंडांकडून, ज्याच्यामुळे तिला वाईट वाटत होतं, लोनली फील होत होतं, त्या सगळ्या लोकांना तिने माफ केलं. नंतर तिने इनलॉजना ज्यांच्यामुळे तिला प्रॉब्लेम होत होता त्यांना माफ केलं, मुलांनासुद्धा माफ केलं. आणि तिच्या आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये असे जे काही लोकं होते की ज्यांच्यामुळे तिला काही त्रास झाला होता, तिला तो प्रॉब्लेम वाटत होता, तिला असं वाटत होतं की या लोकांमुळे मला हा प्रॉब्लेम होतोय, त्या सगळ्या लोकांना तिने माफ केलं आणि तिच्या प्रॉब्लेमशी तिने जबाबदारी घेतली. आणि तिसरी स्टेप तिने जी केली ती म्हणजे तिच्या आतमध्ये जे काही निगेटिव्ह इमोशन्स होते, तिला जे काही वाटत होतं की माझं लाईफ म्हणजे एक स्ट्रगल आहे, तिला जे काही लोनली फील होत होतं, तिला जे काही असं फील होत होतं की माझ्यातच काहीतरी कमी आहे, I am not good enough, आणि असेच काही आणखी निगेटिव्ह जे काही तिला फील होत होतं किंवा तिच्या मनात जे काही विचार होते या सगळ्यावर तिने काम केलं. तिच्या आतमध्ये हे जे काही इमोशनल बॅगेज होतं हे सगळं तिने क्लिअर करायला सुरुवात केली. आणि जसं जसं हे क्लिअर व्हायला लागलं तसं तसं त्याचं रिफ्लेक्शन म्हणून तिच्या लाईफमधले प्रॉब्लेमसुद्धा दूर व्हायला लागले. तिला आधी फिजिकली फरक जाणवायला लागला, तिला एनर्जेटिक वाटायला लागलं, उत्साह वाटायला लागला, एक फ्रेशनेस तिला जीवनामध्ये वाटायला लागला, फिजिकल स्ट्रेंथ तिला फील व्हायला लागली, ती स्वतःला एक स्ट्रेंथ तिच्यामध्ये जाणवायला लागली, ती स्वतःला स्ट्रॉंग समजायला लागली. आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम तिच्या रिलेशनशिप्समध्ये सुद्धा झाला. तिचं रिलेशन तिच्या मुलांबरोबर, तिच्या इनलॉजबरोबर चांगलं व्हायला लागलं, तिच्या आईवडिलांबरोबर सुद्धा ती कनेक्ट करायला लागली. आणि याचा या सगळ्या गोष्टींचा परिणाम तिच्या फायनान्शियल लाईफवर सुद्धा झाला. तिचे फायनान्शियल प्रॉब्लेम्स जे होते त्यातून ती हळूहळू बाहेर वा-, यायला लागली. तिने जेव्हा स्वतःवर काम करायला सुरुवात केली तेव्हा त्याचा परिणाम म्हणून तिच्या लाईफमध्ये हे वेगळे वेगळे चेंजेस व्हायला लागले. तिची जी प्रॉब्लेम्सची चेन होती ही कुठेतरी ब्रेक झाली आणि प्रॉब्लेम्स कमी होऊन तिथे पॉझिटिव्ह गोष्टी तिच्या लाईफमध्ये घडायला लागल्या आणि थोडक्यातच ती खूप आनंदी झाली. प्रॉब्लेम्स कमी झाले तर कोणीही आनंदी होणार, हो की नाही? पण याच्यासाठी आपल्याला आपल्या स्वतःवर काम करावं लागतं.
बऱ्याच वेळेला असं होतं की आपण सिच्युएशन्सना दोष देत राहतो, दुसऱ्या लोकांना दोष देत राहतो आणि याच्यामध्येच गुरफटून राहतो. मेन गोष्ट काय आहे, त्या प्रॉब्लेमचा रूट कॉज काय आहे, त्याच्यावर काम करायचं राहूनच जातं. आणि जेव्हा अनिताने स्वतःवर काम करायला सुरुवात केली तेव्हा तिचं लाईफ ट्रान्सफॉर्म व्हायला लागलं. तुमच्या लाईफमध्येही असे काही प्रॉब्लेम्स असतील जे रिपीट होत असतील किंवा एक प्रॉब्लेम गेला की दुसरा प्रॉब्लेम येतच असेल, प्रॉब्लेम्स काही संपत नसतील, मग तो health मधला असेल किंवा कुठलाही असेल, तर तुम्ही सुद्धा या प्रकारे काम करू शकता. आधी अवेअर व्हा की तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत, कुठले प्रॉब्लेम्स तुमच्या लाईफमध्ये रिपीट होत आहेत आणि त्याच्यासाठी तुम्ही कोणाला दोष देताय. ज्यांना दोष देत असाल त्यांना या गोष्टीसाठी माफ करा, स्वतःला सुद्धा माफ करा. आणि तुमच्यात जे काही निगेटिव्ह इमोशन्स तुम्ही वरचेवर फील करत असता किंवा निगेटिव्ह विचार तुमच्या मनात येत असतील, ओव्हर थिंकिंग तुम्ही करत असाल, तर जस्ट डिक्लेअर करा की या सगळ्यामधून मला बाहेर यायचं आहे, हे सगळं मी आता सोडून देते किंवा सोडून देतोय, मी तयार आहे हे सगळं रिलीज करण्यासाठी, हे let go करण्यासाठी. एवढं करून तर बघा तुम्हाला किती लाईट वाटेल. तुम्ही सुद्धा लाईफमध्ये स्टक फील करत असाल, रिपीटेडली प्रॉब्लेम्स तुम्हाला फेस करावे लागत असतील आणि त्यातून बाहेर पडायचं आहे असा तुम्ही डिसिजन घेतला असेल तर मी तुम्हाला एक फ्री कन्सल्टेशन माझ्या साईडनी ऑफर करते. तुम्ही हे कन्सल्टेशन बुक करू शकता. हे कन्सल्टेशन बुक करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फोन नंबर दिला आहे, त्या फोन नंबरवर फ्री वन टू वन असा व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुमच्यासाठी हे फ्री कन्सल्टेशन बुक करा. आणि या कन्सल्टेशनमध्ये मी तुम्हाला मदत करेन तुमच्या आतमध्ये काय असं कारण आहे की ज्याचा परिणाम म्हणून तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत आणि ते कसं दूर करायचं याचा तुम्हाला गायडन्स देईन. I hope आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल होता. लाईफमध्ये प्रॉब्लेम्स पुन्हा पुन्हा का येतात, एखादा प्रॉब्लेम किंवा कुठलाही प्रॉब्लेम पुन्हा पुन्हा रिपीट का होतो, प्रॉब्लेम्समधून एखादी व्यक्ती का बाहेर येऊ शकत नाही, याचा रूट कॉज कुठे असतं, याच्यावर कसं काम करायचं, ही सगळी माहिती तुम्हाला आवडली असेल, हेल्पफुल वाटली असेल, हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या या लाईक करण्यामुळे बऱ्याच जणांची हेल्प होऊ शकते, तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओजचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. Thank you.